अगं कुठं चाललीस?
मी चालले कंदुरीला. माझ्या लग्नात आलेल्या सगळ्या मैत्रिणी येणार आहेत कंदुरीला. आमच्या आज तिथं गेट टुगेदर बी आहे आणि मटण बी खायचंय रापकून. आणि ऐका ना, ती माझी लांबची एक मैत्रीण नाही का, त्यांच्या इथं ना वास्तुशांती, तर तिच्या घराचा कार्यक्रम आहे, तर तिथे प्लीज तुम्ही जाल का?
नाही नाही, ऐक, एक काम कर, तू वास्तुशांतीला का वास्तुशांतीच्या कार्यक्रमाला जा, मी इकडं जातो. कारण काय आहे, इकडं जर मी नाही गेलो तर तुझ्या मैत्रिणी काय म्हणत्यान, मायला हिचा नवरा लय गोरा गोमटा लय हँडसम ना काय की, म्हणूनच हिनी त्याला तिकडं पाठवलंय, तुझाच अपमान होईल तिथं.
हो हो, तुमचं बरोबर आहे. इकडं सगळ्या माझ्या मैत्रिणी येणार आहेत आणि तिकडं कुणीच नाही जाणार. तुम्हाला मग इकडं मैत्रिणी तशाच म्हणत्या ना. तुम्ही काय करा, तिथं फाउंडेशन ठेवलेलं आहे माझं, ते फाउंडेशन लावा, पावडर लावा, कन्सिलर लावा, मस्त हेअरस्टाईल करा. आणि तुम्ही काय करा, मटणाच्या कार्यक्रमाला जा, मी तिकडं वास्तुशांतीला जाते.
हो हो, आणि मी तुला येताना पार्सल मी आणतो थोडंसं. हां.